आजच्या तमाशाच्या बारी ठरवायला ही सगळी मंडळी म्हणजे रंगी ढंगी बेरंगी तमाशाच्या पाट्या आहेत. इथं ठरवायला आलेली मंडळी सुद्धा तशीच आहेत. प्रत्येकाचा रंग ढंग, प्रत्येकाचं राहणीमान वेगवेगळं आहे. आता आपण जरा दादांपासून सुरुवात करूया. दादा, तुम्ही आज या ठिकाणी आलात, तुम्हाला प्रथम पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. कोणाची बारी ठरवली?
अजून आम्ही ठरवली नाही.
ठरवलीच नाही. कुठल्या गावची यात्रा?
हिवरे खुर्द.
हिवरे खुर्द, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. हिवरे.
काय पण कोणाची बारी बरी वाटते?
नाही, आज आत्ताशी आम्ही आलोय, आमची मिटिंग असते, मिटिंग झाल्यानंतरच आम्ही निघालो.
गावच्या यात्रेमध्ये तमाशाच ठेवला पाहिजे असं का?
तसं आम्ही नाही त्याचं, पण आता नवीन पिढीला ते पाहिजेलच ना.
तुम्ही तमाशा पाहणार नाही का?
पाहायला पाहिलं म्हणजे आता गावात कारभार करताना बघावंच लागतो, पण तिथे बरेच पैसे बरबाद होतात.
तमाशातलं काय आवडतं?
काय विशेष काहीच नाही.
विशेष नाही. पूर्वीचा तमाशा जो व्हायचा त्याच्यामध्ये सगळ्या महिला कलाकार पूर्ण कपडे घातलेले असायचे. आता लोकांची मागणी वाढली, महिला कलाकारांच्या अंगावर आपरे कपडे आले, शॉर्ट कपडे आले, याचा काही परिणाम होतो का? आणि मग ही सगळी प्रेक्षक मंडळी शिट्ट्या वाजवतात, शेवटी त्याही कलाकार आपल्या आई बहिणीसारखे असतात. काय तुम्हाला फिलिंग होतं, काय करायला हवं?
नवीन पिढी बरबादीच्या पाठीमागे लागली असं वाटायला लागलं.
मोबाईलमुळं काय फटका बसतो?
हा, मोबाईल बी आणि हे पाहून आणखीन जास्तच हे होतात ना. आणि तमाशात का पूर्ण होतच नाही का, नेहमी तमाशामध्ये जे शिट्ट्या मारा दांगडदिंगा, पूर्ण तमाशा होतच नाही.
दांगडदिंगा, गोंधळ.
एवढे पैसे घातलेले त्याचं चीज पण केलं जात नाही ना.
पूर्वीचे प्रेक्षक आणि आताचे प्रेक्षक याच्यामध्ये प्रचंड फरक झालेला पाहायला मिळतो. पूर्वीचे प्रेक्षक अगदी वगनाट्य पूर्ण होईपर्यंत कार्यक्रमाला थांबायचे. आता मात्र लोकांना वगनाट्य नको असतं, केवळ फारसं गाणी, डबल अर्थाचे विनोद एवढं झालं की लोक कार्यक्रम खूप छान झाला असं म्हणतायत. पूर्वीचा काळ आताचा काळ बदललेला आहे. आज पाडवा आहे, पाडव्यानिमित्त ही झालेली सगळी गर्दी आपण पाहतोय. नारायणगावच्या तमाशा पंढरी गजबजून गेलेली आहे. 3.5 ते 4 कोटी रुपयांची आज उलाढाल झालेली आहे. तमाशा पंढरीला फड मालकांना चांगले दिवस आहे. यात्रा कमिटीला आपली विनंती आहे, यात्रा कमिटी गावकऱ्यांनो, गावामध्ये खेळ करताना या कलाकारांची काळजी घ्या. महिला कलाकारांचं काम पाहत असताना कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास होणार नाही, त्यांच्यावर कोणत्या प्रकारचा अन्याय होणार नाही याबाबतची काळजी घ्या. फडमालक, फडामध्ये काम करणारे कलाकार आपलेच आई, बहीण, भाऊ, मामा, मावशी आहेत असं समजून त्यांनाही सहकार्य करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.